जळगाव तालुक्यातील कानसवाडा गावात किरकोळ वादातून 36 वर्षीय माजी उपसरपंचाच्या छातीत धारदार शस्त्राने वार करून निर्घृण खून झाल्याची घटना घडली आहे. युवराज सोपान कोळी, वय 35, राहणार कानसवाडा, तालुका जळगाव असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. DYSP Krishnant Pingale यांनी घटनास्थळी भेट दिली असून आरोपीच्या शोधात पथके रवाना झाली आहेत. या संदर्भात अधिक माहिती अशी की युवराज सोपान कोळी हा तरुण आपल्या आई, वडील, तीन मुले, पत्नी यांच्यासह भांडली येथे वास्तव्याला होता. शेतीचे काम करून तो आपला उदरनिर्वाह करत होता. युवराज कोळी याचे गुरुवारी रात्री एका हॉटेलवर काही व्यक्तींसोबत वाद झाले होते. या वादातून अज्ञात तीन जणांनी शुक्रवारी दिनांक 21 रोजी सकाळी 8 वाजता चाकू आणि चॉपरने वार करून खून करण्यात आला. ही घटना काही शेतकऱ्यांच्या समोर घडल्याने त्यांनी घटनास्थळी तत्काळ धाव घेतली. मात्र तोपर्यंत मारेकरी पसार झाले होते. युवराज कोळी यांना तातडीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून तरुणास मयत घोषित केले. यावेळी नातेवाईकांनी जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात प्रचंड गर्दी करत आक्रोश केला. मयत हे शिंदे गटाचे माजी उपसरपंच असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली.